डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. रेमल चक्रीवादळाचं अस्तित्व आज पूर्णतः संपणार आहे. तरी देखील अरबी समुद्रामध्ये नव्याने मोठ्या प्रमाणात बाष्प तयार झाल्यामुळे मान्सूनची पश्चिम शाखा पुढे सरकण्यास मदत होईल. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर फारशी ढगाळ परिस्थिती आता राहिलेली नाही. कोकण किनारपट्टीला काल मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती होती. रेमल चक्रीवादळाचं अस्तित्व आज संपतंय. पश्चिम किनारपट्टीला अरबी समुद्राच्या मोठ्या प्रमाणात वातावरण आता मान्सूनला पूरक अशा प्रकारे तयार होऊ लागलं आहे. वादळाचे शेवटचे काही क्षण या ठिकाणी आता शिल्लक आहेत. याचं अस्तित्व आता संपून जाणार आहे आणि मान्सून पुन्हा सेट होण्यासाठी आपल्याला मदत होईल. काल 27 तारखेला मान्सूनची प्रगती या ठिकाणी दाखवण्यात आलेली नाही. आताच्या GFS मॉडेलच्या अंदाजानुसार 31 तारखेला जवळपास मुंबईपर्यंत पावसाच्या सरी सुरू होऊ शकतात, तर केरळमध्ये मान्सून दाखल होऊ शकतो. 1 तारखेला देखील केरळ, तामिळनाडू, कर्नाटक किंवा कोकण किनारपट्टी या ठिकाणी पावसाळी सरी होऊ शकतात. जवळपास तेलंगणाचा दक्षिणी भाग, कर्नाटक, दक्षिण आंध्र प्रदेशचा काही भाग आणि तामिळनाडू, केरळ या भागात मोठं पावसाळी क्षेत्र 2 तारखेला असणार आहे. 3 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण पुन्हा कमजोर दाखवलं जात आहे या मॉडेलनुसार. 4 तारखेला मात्र पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातून पावसाची शक्यता वाढते. महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला संपूर्ण कोकण, सह्याद्रीच्या पर्वतरांगा, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी जोरदार सरी होतील. 6 तारखेला महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या दक्षिणी भागात मोठे पाऊस होऊ शकतात किंवा विरळ स्वरूपातील पावसाचाच अंदाज महाराष्ट्रामध्ये 6 तारखेला देण्यात आला आहे. स्कायमेटनुसार रेमलचं अस्तित्व संपल्यानंतर अरबी समुद्रात दक्षिणेला केरळच्या आजूबाजूने वातावरण निर्मिती होते. 30 तारखेला दक्षिण कोकणापर्यंत हा प्रभाव वाढू शकतो. तीच परिस्थिती 31लाही असू शकते आणि केरळात मान्सून सरकण्यासाठी बंगालच्या उपसागरापासून जवळपास अरबी समुद्रापर्यंत अनुकूल वातावरण आहे. मान्सून थोडा अजून प्रगती कर्नाटकच्या दिशेने 1 तारखेला करू शकतो.
2 तारखेला मार्च सुद्धा मान्सूनची प्रगती होऊ शकते. आणि आपण एकूणच बघतो की या मॉडेलने दोन्ही समुद्रामध्ये अतिशय उत्तम आणि पूरक अशा प्रकारचं वातावरण मान्सूनसाठी दाखवलं आहे. पावसाला सुरुवात 2 तारखेला होऊ शकते. महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने दक्षिणी पट्ट्याकडून म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणाहून पावसाला सुरुवात 3 तारखेला होण्याची अपेक्षा स्कायमेटने केली आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुढे सरकताना आपल्याला 4 तारखेला दिसते. जवळपास गोव्यापर्यंत मान्सून सरकू शकतो. त्यामुळे स्कायमेटने अतिशय चांगलं वातावरण मान्सूनचं दाखवलंय. दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात जोरदार पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. 5 तारखेलाही हे वातावरण असू शकतं. जवळपास मुंबईपर्यंत 6-7 तारखेला वातावरण अनुकूल होईल, परंतु गोव्यामध्ये मान्सून दाखल होऊ शकतो. 7 तारखेला दक्षिण कोकणात, 6-7 तारखेलाच तळ कोकणात मान्सून दाखल होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. 31 तारखेला केरळमध्ये मान्सूनची अपेक्षा आहे. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये 2 जूनपासून विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. 3 तारखेला हे वातावरण महाराष्ट्रातील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात वाढणार. ECMWFने मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला दाखवलं आहे. दरम्यान 5 तारखेला महाराष्ट्रातही मोठं पावसाळी क्षेत्र राहील. उत्तर महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता सुरुवातीला आहे. आपण 6 तारखेला बघतो की एकूणच वातावरणात पुन्हा एकदा सकारात्मक बदल अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात होऊ लागले आहेत. मान्सून जरी दाखल झाला तरी देखील मान्सून पुन्हा सक्रिय व्हावा लागतो. त्याला एखादा कमी दाब डिप्रेशन तयार व्हावं लागतं आणि नंतर तो मोठ्या प्रमाणात बरसतो. त्यामुळे ते वातावरण पुन्हा एकदा दोन्ही समुद्रापैकी जेव्हा निर्माण होईल तेव्हा तो सक्रिय होईल, परंतु एकूणच 5-6 तारखेपर्यंत मान्सून तळकोकणापर्यंत पोहोचू शकतो असं अनुकूल वातावरण आहे. रेमलचं अस्तित्व आता संपण्याच्या मार्गावर आहे. आज संध्याकाळपर्यंतच हे वातावरण संपून जाईल. तो महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र अगदी गोव्यापासून तर पालघरपर्यंत तयार होण्याची शक्यता आहे. इकडे जवळपास धुळे मालेगावपर्यंत किंवा बुलढाणा वाशिम हिंगोलीपर्यंत, अकोला अमरावतीपर्यंत पावसाळी वातावरण आता वाढणार आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागापर्यंत, संपूर्ण कोकणात, मध्य महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र जूनच्या सुरुवातीलाच तयार होण्याची शक्यता आहे. साधारण 3, 4, 5, 6 तारखेच्या दरम्यान हे क्षेत्र विकसित होईल.